नमस्कार मित्रांनो, मी ओम कोडे आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी उठल्यानंतर मला कळालं की आज आपल्याला खत पेरायचं होतं. मग काय, पोरं आले, पोरांनी खत कालवलं आणि थैलीत भरून घेतलं. मग काय, गाडीत टाकलं आणि मी आमच्या शेजारच्या बापू जाऊन मोघ आणलं. शेती आल्यानंतर आम्ही सुरू तर केलं पेरणं, पण या टोपल्यानं काही टाकता येईना झालं होतं. मग काय, मग निघालो मी घराकडे. घरी आल्यानंतर ही बकेट उचलली आणि मग परत निघालो शेताकडे. शेती आल्यानंतर या बकेटने टाकू लागलो तर सोपं जात होतं टोपल्यापैकी. आज मला काही तेवढं काम नव्हतं, कारण आज दोन पोर होते, एक गवत हाणत होतं आणि एक खत देत होतं. मग काय, मी बसलो होतो थोडं वेळ. मग मी डबा आणला. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर खताचे पोते उचलून दिले, त्या पोरांनी नेऊन टाकले. आणि मग खाली आपले बाया निंदत होत्या सोयाबीन. सोयाबीनमध्ये मस्त दिसत होतं निंदल्याच्या नंतर. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा.